सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत सावंतवाडी शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते सावंतवाडीतील जन्मत्राय भोसले उद्यान येथे झालेल्या या कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला या भक्तिमय कार्यक्रमात सुप्रसिद्ध कलाकारांनी अभंग भजन आणि कीर्तन सादर करून वातावरण अधिकच मंगलमय केले या कार्यक्रमादरम्यान प्रेक्षक मंत्रमुग्ध होऊन कलाकारांच्या गाण्यांचा आस्वाद घेत होते असंख्य कार्यक्रम झाले आहेत मला एकच सांगाव असं वाटतय की असंख्य गोष्टी होत किंवा मुलगा म्हणून आपण समजत आहे तर आपण जमलेली तमाम जनतेला मी धन्यवाद देतोय मला एकच सांगा असं वाटतय दोन मिनिटच बोलेन कारण माझ्या भाषणापेक्षा आपल्याला सर्वांची गाणी ऐकण्यात जास्त रस आहे मला माहिती आहे परंतु या ठिकाणी हे सर्व मित्रमंडळी सुद्धा दुपारी सावंतवाडीमध्ये आल्यानंतर त्यांनी पाहिलं पाहिल्यानंतर मला त्यांनी दुपारी फोन केला की आपलं सावंतवाडी खूप छान आहे या सावंतवाडीमध्ये असंख्य गोष्टी पाहण्यासारख्या आहेत पूर्वीचे आमचे सर्व दैवत पाटेकर दैवत मनाच्या उपरलकर दैवताने हे काय नैसर्ग आहे हे खूप आगळवे बनवलं आहे माझी विनंती एवढीच आहे की या सावंतवाडीमध्ये आपल्या सर्व तरुण मंडळींचं आणि आपल्या ज्येष्ठ मंडळींचं कायम म्हणणं असतं की या सावंतवाडीमध्ये दोन अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत एक म्हणजे कुठलंही ऍक्सिडेंट झालं तर आपण बांबोळीशिवाय पर्याय नसतो आणि तिथे जाईपर्यंत काही ना काहीतरी चुकीची घटना किंवा किंवा घडलेली असते बरोबर ना ही घटना असंख्य आपण ऐकतोय तर असं ऐकायला नाही पाहिजे याच्यासाठी मी एक आज सावंतवाडीची दिवाळीची गोड गोष्ट आपल्या सर्वांना सांगतोय की पुढच्या वर्षीच्या दिवाळीपर्यंत जी घोषणा मी करतोय ती अतिशय महत्वाची आहे आणि ही घोषणा आमच्या सावंतवाडी वासियांसाठी अतिशय गरजेची आहे जी सावंतवाडीमध्ये गरज आहे ही अतिशय महत्वाची म्हणजे आपल्याकडे हॉस्पिटल आहे परंतु हॉस्पिटल आपल्याकडे ज्या प्रमाणामध्ये पाहिजे ज्या पद्धतीमध्ये पाहिजे तसं हॉस्पिटल नसल्यामुळे पुढच्या वर्षीच्या दिवाळीपर्यंत नक्कीच सावंतवाडीमध्ये मोठं हॉस्पिटल विशाल फरक नाही तर भारतीय जनता पार्टी म्हणून या ठिकाणी मी आणि माझे सर्व सहकारी आमच्या या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत त्याचप्रमाणे या महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे रवींद्रजी चव्हाण साहेब त्याचप्रमाणे आमच्या या महाराष्ट्र राज्याचे नेते आणि खासदार नारायणरावजी राणे साहेब नितेशजी राणे साहेब पालकमंत्री किंवा सर्व मंडळींच्या माध्यमातून पुढच्या वर्षीच्या दिवाळीपर्यंत आपण मला मी एवढंच सांगतो पुढच्या वर्षीचा कार्यक्रम जोशात करूया कारण हा अतिशय महत्वाचा हो महत्वाचा हो प्रश्न आहे टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही तुम्ही काही जायचं नाही तुम्ही सर्वांना आशीर्वाद द्यायचा आहे मला आपल्या कोणाकडला काही नको आहे की नाही आशीर्वाद आपला आशीर्वाद असेल तरच पाटेकर देव प्रसन्न होणार आणि पंढरपूरचा वारकरी तर आज सगळं इथे उभं राहणार आहे आपली सर्व मंडळी सर्वांच्या शरीरामध्ये पंढरपूरचा वारकरी आणि विठोबा आपल्या सर्वांमध्ये येणार आहे माऊली आपल्यामध्ये येणार आहे तर होऊन जाऊ द्या कार्यक्रम Jai Hind, Jai Master, Jai <laughs> वळणावळणाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनुमुरग निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत